नाशिक रोडमध्ये महिलांसाठी खास दागिने प्रदर्शन आणि विक्रीचं आयोजन करण्यात आलं आहे. विद्या कौशल्य ट्रेनिंग सेंटर आणि महालक्ष्मी आर्ट ज्वेलरी यांच्या संयुक्त विद्यमानं पारंपरिक आणि ट्रेंडी ज्वेलरीचा भव्य संग्रह येथे पाहायला मिळतोय. आकर्षक डिझाईन्स, नाविन्यपूर्ण दागिने आणि वाजवी किमतीत खरेदीची सुवर्ण संधी उपलब्ध असल्याचं आयोजकांनी म्हटलंय.
नमस्कार नाशिककर, श्री महालक्ष्मी आर्ट्स आपल्यासाठी घेऊन येत आहे एक सुंदर असं प्रदर्शन आणि विक्री. म्हणजे आमचा खास उद्देश आहे की आमच्या छान छान डिझाईन्स कस्टमरला बघता याव्या आणि खरेदी करता याव्या, यासाठी सई ब्युटी पार्लर आणि तसेच विद्या कौशल्य ट्रेनिंग सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने श्री महालक्ष्मी आर्ट्स घेऊन येत आहे भव्य प्रदर्शन आणि विक्री. तर ह्या प्रदर्शनाचा नाशिककरांनी अवश्य लाभ घ्यावा आणि आपली भेट आमच्यासाठी प्रोत्साहन ठरेल.
माझं नाव सुनीता अशोक पाळदे. विद्या कौशल्य ट्रेनिंग सेंटर तसेच Sai beauty parlour and training centre हे जेल रोडला आहे. विद्या कौशल्य ट्रेनिंग सेंटर हे नाशिक रोडला आनंद बाजार मुक्तिधामच्या समोर दुसऱ्या मजल्यावर पहिल्या गाळ्यामध्ये आपलं हे ट्रेनिंग सेंटर आहे. तिथेच आपण ज्वेलरीचं एक्झिबिशन आता सध्या भरवलेलं आहे, कारण जागा आणि बाकीच्या गोष्टी त्याच्यामुळे आणि सर्वांना सोयीचं व्हावं म्हणून मध्यस्थी असल्यामुळे. तसेच आपल्याकडे असलेले सगळे प्रोडक्ट, ज्वेलरी जी आहे ती सगळी रिझनेबल प्राईसमध्ये आहे. रिझनेबल म्हणण्यापेक्षा तुम्हाला गॅरंटेड मिळेल आणि वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स मिळतील ज्या तुम्हाला बाजारात सहज अवेलेबल होणार नाही. कारण ज्या पण डिझाईन्स किंवा जे पण प्रोडक्ट आणलेलं आहे त्याच्यासाठी खूप मेहनत करून खूप चॉईस किंवा खूप त्याच्यामध्ये बारकावे बघितलेले आहेत, फिनिशिंग बघितलेली आहे, वेगवेगळे डिझाईन्स त्याच्यामध्ये अवेलेबल करून दिलेले आहे. हे सगळं आपल्यासाठी आहे. तर एक नम्र विनंती आहे की सगळ्यांनी ह्या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा. प्रदर्शन विथ विक्री असं याचा आपण कन्सेप्ट केलेली आहे. तर माझी आग्रहाचं सगळ्यांना आमंत्रण आहे की यावं आणि भेट द्यावी.
1 ते 5 फेब्रुवारी दरम्यान आनंद बाजार, जामा मस्जिद, मुक्तिधाम येथील विद्या विकास कौशल्य सेंटरला अवश्य भेट देण्याचं आवाहन संयोजकांनी केलं आहे.